आणि पाचवी स्कॉलरशिपसाठी महत्त्वाचे भाग पाहत आहोत. यामध्ये कालच्या भागामध्ये आपण पाहिले होते महत्त्वाचे असणारी सूत्रे, गणितामधील जे महत्त्वाची सूत्र आहेत त्याचा अभ्यास आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये केला होता. तर आज आपण पाहणार आहोत एक ते चाळीसपर्यंत वर्ग. आता हे एक ते चाळीसपर्यंत वर्ग तुम्हाला गणितासाठी उपयुक्त आहेत, तसेच बुद्धिमत्तेसाठी सुद्धा उपयुक्त असणार आहेत. त्या वर्ग या घटकावरती तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो आणि त्यासाठी तुम्हाला एक ते चाळीसपर्यंत वर्ग पाठ असणे गरजेचं आहे. जर तुमचे एक ते चाळीसपर्यंत वर्ग जर पाठ होत नसतील तर तुम्ही एक ते तीसपर्यंत पाठ केले तरीसुद्धा चालतील, परंतु वर्ग हे पाठच करावे लागतील. कोणत्याही प्रकारची वर्ग काढताना ट्रिक वापरायची नाही, कारण की ट्रिक वापरत बसला तर तुमचा वेळ जास्त वा वाया जाणार आहे आणि वर्ग वरती तुम्हाला प्रश्न पटकन सोडवायचा आहे. त्यासाठी तुम्हाला एक ते चाळीसपर्यंत वर्ग आणि एक ते चाळीसपर्यंत घन पाठ असणे गरजेचं आहे. कोणतीही परीक्षा द्या, तुम्ही मंथनची परीक्षा द्या तसेच स्पर्धा परीक्षा कोणत्याही प्रकारची द्या, तुम्हाला एक ते चाळीसपर्यंत वर्ग पाठ असणे खूप गरजेचं आहे. चला तर बघूया एकचा वर्ग काय आहे. बघा एकचा वर्ग काय आहे, एक. बघा एकचा वर्ग आहे एक. दोनचा वर्ग काय आहे, चार. दोनचा वर्ग आहे चार. तीनचा वर्ग नऊ, तीनचा वर्ग नऊ. चारचा वर्ग सोळा, चारचा वर्ग सोळा. पाचचा वर्ग पंचवीस, पाचचा वर्ग पंचवीस. सहाचा वर्ग छत्तीस, सहाचा वर्ग छत्तीस. सातचा वर्ग एकोणपन्नास, सातचा वर्ग एकोणपन्नास. आठचा वर्ग चौसष्ट. व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे आणि पाठांतर करायचं आहे. आठचा वर्ग चौसष्ट. जर तुमचे पाठ होत नसतील वर्ग तर तुम्ही हा व्हिडिओ लावून जरी ऐकलं तरी तुमचे वर्ग पाठ होतील आणि वर्गसंख्या हे तुमच्यासाठी खूप उपयुक्त असणार आहे. बघा नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, दहाचा वर्ग शंभर, दहाचा वर्ग शंभर, अकराचा वर्ग एकशे एकवीस, अकराचा वर्ग एकशे एकवीस, बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस, बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस, तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर, तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर, चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव, चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव, पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस. बघा मित्रांनो लक्षात ठेवा, पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस, सोळाचा वर्ग दोनशे छप्पन्न, सोळाचा वर्ग दोनशे छप्पन्न, सतराचा वर्ग दोनशे एकोणनव्वद, सतराचा वर्ग दोनशे एकोणनव्वद, अठराचा वर्ग तीनशे चोवीस, अठराचा वर्ग तीनशे चोवीस, एकोणीसचा वर्ग तीनशे एकसष्ट, एकोणीसचा वर्ग तीनशे एकसष्ट आणि वीसचा वर्ग चारशे, वीसचा वर्ग चारशे. बघा व्यवस्थित लक्ष द्या. त्यानंतर बघा आता एकवीसचा वर्ग, एकवीसचा वर्ग चारशे एक्केचाळीस, एकवीसचा वर्ग चारशे एक्केचाळीस, बावीसचा वर्ग चारशे चौऱ्याऐंशी. बघा बावीसचा वर्ग चारशे चौऱ्याऐंशी, तेवीस वर्ग पाचशे एकोणतीस, तेवीसचा वर्ग पाचशे एकोणतीस, चोवीसचा वर्ग पाचशे शहात्तर, चोवीसचा वर्ग पाचशे शहात्तर, पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस, पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस, सव्वीसचा वर्ग सहाशे शहात्तर, सव्वीसचा वर्ग सहाशे शहात्तर, सत्तावीसचा वर्ग सातशे एकोणतीस, सत्तावीसचा वर्ग सातशे एकोणतीस, अठ्ठावीसचा वर्ग सातशे चौऱ्याऐंशी, अठ्ठावीसचा वर्ग सातशे चौऱ्याऐंशी, एकोणतीसचा वर्ग आठशे एक्केचाळीस, एकोणतीसचा वर्ग आठशे एक्केचाळीस, तीसचा वर्ग नऊशे, तीसचा वर्ग नऊशे, एकतीसचा वर्ग नऊशे एकसष्ट, बत्तीसचा वर्ग एक हजार चोवीस. बघा लक्षात ठेवा, बत्तीसचा वर्ग एक हजार चोवीस, तेहतीसचा वर्ग एक हजार एकोणनव्वद, तेहतीसचा वर्ग एक हजार एकोणनव्वद, चौतीसचा वर्ग एक हजार एकशे छप्पन्न, चौतीसचा वर्ग एक हजार एकशे छप्पन्न, पस्तीसचा वर्ग एक हजार दोनशे पंचवीस, पस्तीसचा वर्ग एक हजार दोनशे पंचवीस, छत्तीसचा वर्ग एक हजार दोनशे शहाण्णव, सत्ता सदोतीसचा वर्ग एक हजार तीनशे एकोणसत्तर, सदतीसचा वर्ग एक हजार तीनशे एकोणसत्तर, अडतीसचा वर्ग एक हजार चारशे चव्वेचाळीस, एकोणचाळीसचा वर्ग एक हजार पाचशे एकवीस, एकोणचाळीसचा वर्ग एक हजार पाचशे एकवीस आणि चाळीसचा वर्ग सोळाशे. मित्रांनो, तुम्हाला हे वर्ग पाठ असणे खूप गरजेचं आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचे ट्रिक वापरा, त्याचा काही तुम्हाला उपयोग होणार नाही, कारण की परीक्षेमध्ये आपल्याला काही सेकंदात उत्तर सोडवायचं असतं, त्यामुळे तुम्हाला वर्ग पाठ असणे खूप गरजेचं आहे. त्यानंतर आपण काय पाहणार आहोत, एक ते चाळीसपर्यंत घन. आता बघा एक ते चाळीसपर्यंत घन. आता एकचा वर्ग कोण, एकचा घन किती, एक, एकचा घन एक, कारण की वर्ग आणि घनचे पाठ असणे गरजेचं आहे. ट्रिक तुम मोबाईल मोबाईलवरती तुम्हाला भरपूर प्रकारच्या ट्रिक दिल्या असतात, परंतु ट्रिकचा जर वापर करत बसला तर तुमचा वेळ वाया जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला एक ते तीसपर्यंत वर्ग आणि घन पाठ असणे खूप गरजेचं आहे. तुम्हाला पाठ करावेच लागतील तर तुम्हाला कोणत्याही परीक्षेमध्ये अडचण येणार नाही. त्यामुळे तुम्ही वेळात वेळ काढून डेली तुम्ही एक दहा मिनटं जरी वर्ग आणि घन पाठ केले तर तुमचे लवकरात लवकर पाठ होतील आणि कधीही विसरणार नाहीत. बघा एकचा घन एक, दोनचा घन आठ, तीनचा घन सत्तावीस, चारचा घन चौसष्ट, पाचचा घन एकशे पंचवीस. आता वर्ग थोडेसे सोपे असतात परंतु घन जरा थोडेसे अवघड आहेत, लवकर लक्षात राहत नाहीत. त्यामुळे तुम्हाला अजून परीक्षा आपली दोन महिन्यावरती आहे, तोपर्यंत तुम्हाला वर्ग आणि घन पाठ करणं गरजेचं आहे. आता सहाचा घन दोनशे सोळा, सहाचा घन दोनशे सोळा. मित्रांनो, सांगण्याचा उद्देश एकच आहे की तुमचा हे महत्त्वाचे जे टॉपिक जर अगोदर केले तर तुम्हाला परीक्षेमध्ये अवघड वाटणार नाही, गणित सोड सोडवायला सोपे जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला अगोदर ते परीक्षेमध्ये हमखास विचारले जातात त्या घटकाचा आपण अभ्यास घेत आहोत. आता बघा, सातचा घन तीनशे त्रेचाळीस, सातचा घन तीनशे त्रेचाळीस, आठचा घन पाचशे बारा, आठचा घन पाचशे बारा, नऊचा घन सातशे एकतीस, नऊचा घन सातशे एकोणतीस, दहाचा घन एक हजार, दहाचा घन एक हजार, अकराचा घन एक हजार तीनशे एकतीस, अकराचा घन एक हजार तीनशे एकतीस, बाराचा घन एक हजार सातशे अठ्ठावीस, बाराचा घन एक हजार सातशे अठ्ठावीस, तेराचा घन दोन हजार एकशे सत्त्याण्णव, तेराचा घन दोन हजार एकशे सत्त्याण्णव, चौदाचा घन दोन हजार सातशे चव्वेचाळीस, चौदाचा घन दोन हजार सातशे चव्वेचाळीस, पंधराचा घन तीन हजार तीनशे पंच्याहत्तर. बघा, पंधराचा घन तीन हजार तीनशे पंच्याहत्तर, सोळाचा घन चार हजार शहाण्णव, सोळाचा घन चार हजार शहाण्णव, सतराचा घन चार हजार नऊशे तेरा, सतराचा घन चार हजार नऊशे तेरा, अठराचा घन पाच हजार आठशे बत्तीस, अठराचा घन पाच हजार आठशे बत्तीस, एकोणीसचा घन सहा हजार आठशे एकोणसाठ, एकोणीसचा घन सहा हजार आठशे एकोणसाठ, वीसचा घन आठ हजार. बघा, वीसचा घन आठ हजार. आता त्यानंतर आपण एकवीस ते चाळीस बघूया, कारण की हे सर्व तुम्हाला महत्त्वाचे आहेत. चाळीसपर्यंत का घेतलेत, कारण की चाळीसपर्यंत सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ जाऊ शकतो. चौथीचा नाही तरी सुद्धा पाचवीच्या स्कॉलरशिपला हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. बघा, एकवीसचा घन नऊ हजार दोनशे एकसष्ट, एकवीसचा घन नऊ हजार दोनशे एकसष्ट, बावीसचा घन दहा हजार सहाशे अठ्ठेचाळीस. तुमच्याकडे वही आणि पेन असेल तर तुम्ही लिहून सुद्धा घेऊ शकता. बावीसचा घन दहा हजार सहाशे अठ्ठेचाळीस, तेवीसचा घन बारा हजार एकशे सदुसष्ट, तेवीसचा घन बारा हजार एकशे सदुसष्ट, चोवीसचा घन तेरा हजार आठशे चोवीस, चोवीसचा घन तेरा हजार आठशे चोवीस, पंचवीसचा घन पंधरा हजार सहाशे पंचवीस, पंचवीसचा घन पंधरा हजार सहाशे पंचवीस, सव्वीसचा घन सतरा हजार पाचशे शहात्तर, सव्वीसचा घन सतरा हजार पाचशे शहात्तर, सत्तावीसचा घन एकोणीस हजार सहाशे त्र्याऐंशी, सत्तावीसचा घन एकोणीस हजार सहाशे त्र्याऐंशी, अठ्ठावीसचा घन एकवीस हजार नऊशे बावन्न, अठ्ठावीसचा घन एको एकवीस हजार नऊशे बावन्न, एकोणतीसचा घन चोवीस हजार तीनशे एकोणनव्वद, एकोणतीसचा घन चोवीस हजार तीनशे एकोणनव्वद, तीसचा घन सत्तावीस हजार, तीसचा घन सत्तावीस हजार, एकतीसचा घन एकोणतीस हजार सातशे एक्क्याण्णव, तीसचा एकतीसचा घन एकोणतीस हजार सातशे एक्क्याण्णव, बत्तीसचा घन बत्तीस हजार बत्तीस हजार सातशे अडुसष्ट, बत्तीस हजार सातशे अडुसष्ट, तेहतीसचा घन पस्तीस हजार नऊशे सत्तावीस सॉरी पस्तीस हजार नऊशे सदोतीस, तेहतीसचा घन चौतीसचा घन एकोणचाळीस हजार तीनशे चार, चौतीसचा घन एकोणचाळीस हजार तीनशे चार, पस्तीसचा घन बेचाळीस हजार आठशे पंच्याहत्तर, पस्तीसचा घन बेचाळीस हजार आठशे पंच्याहत्तर, छत्तीसचा घन शेहेचाळीस हजार सहाशे छप्पन्न, छत्तीसचा घन शेहेचाळीस हजार सहाशे छप्पन्न, सदतीसचा घन पन्नास पन्नास हजार सहाशे त्रेपन्न, सदतीसचा घन पन्नास हजार सहाशे त्रेपन्न, अडतीसचा घन चोपन्न हजार आठशे बहात्तर, अडतीसचा घन चोपन्न हजार आठशे बहात्तर, एकोणचाळीसचा घन एकोणसाठ हजार तीनशे एकोणीस, एकोणचाळीस हजार तीनशे एकोणीस, चाळीसचा घन चौसष्ट हजार. बघा मित्रांनो, आज आपण काय काय पाहिलं आहे तर एक ते चाळीसपर्यंत घन आणि एक ते चाळीसपर्यंत वर्ग या घटकांचा आपण अभ्यास केलेला आहे. तुम्हाला वारंवार सांगत आहे की हा घटक तुमच्यासाठी खूप खूप महत्त्वाचा आहे. या घटकावरती परीक्षेमध्ये हमखास प्रश्न विचारला जातो, त्यामुळे तुम्हाला या घटकाचा अभ्यास करणे खूप गरजेचं आहे. आणि स्कॉलरशिप परीक्षेमध्ये अशाच प्रकारचे महत्त्वाचे टॉपिक घेऊन आपण प्रत्येक व्हिडिओ हा महत्त्वाच्या टॉपिकवरतीच बनवणार आहोत आणि त्यानंतर आपला प्रश्नपत्रिकेचा सराव होणार आहे. जे परीक्षेमध्ये महत्त्वाचे आहे या घटकावरती जर तुम्ही व्हिडिओ बनवला तर लवकरात लवकर तुम्हाला यश मिळेल. त्यामुळे आपल्याकडे वेळ कमी आहे आणि सराव खूप आहे, त्यामुळे या घटकावरती अभ्यास करणे आपल्याला गरजेचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि वर्ग आणि घन तुम्ही नक्की पाठ करा आणि कमेंट बॉक्समध्ये आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सांगायला विसरू नका. तुमच्या गरजू मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा कारण की जे विद्यार्थी क्लास लावू शकत नाहीत त्यांच्यासाठी हा क्लास खूप महत्त्वाचा आहे. ज्यांची परिस्थिती नाही पण यश मिळवायचं आहे, हुशार मुले आहेत पण त्यांना यश मिळवण्यासाठी थोडासा सपो सपोर्टची गरज आहे, अशा विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवायचं आहे. त्यांना फ्रीमध्ये मार्गदर्शन केले जाईल, त्यांच्या सर्व अडीअडचणी समजून घेतल्या जातील. त्यानंतर बघा, आपल्या अशाच प्रकारचे आपले नवोदयचे विद्यार्थी खूप चांगल्या प्रकारे फोकस केलेला आहे आणि यश प्राप्त केलेलं आहे नवोदयच्या विद्यार्थ्यांनी. तर तुम्हाला कसा वाटला आपला व्हिडिओ हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जास्त टाइमपास न करता आपण महत्त्वाच्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवत आहोत आणि टॉपिक खूप आपल्यासाठी गरजेचं आहेत. जास्त वेळ पुस्तक वाया घालवण्यासाठी किंवा इतर प्रकाशनाचे प्रत्येक पुस्तक ना पुस्तक चालण्यापेक्षा जे परीक्षेमध्ये येणार आहे हमखास येणार विचारलं जातं या घटकावरतीच आपले व्हिडिओ असणार आहेत. आणि हा घटक तुमच्यासाठी एक ते चाळीसपर्यंत वर्ग आणि घन तुमच्यासाठी खूप उपयुक्त असणार आहेत. त्यामुळे तुम्हाला जर काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा सांगा जावा. तर बघा, आजच्या ह्या क्लासमध्ये तुम्हाला एक ते चाळीसपर्यंत जर तुमचे वर्ग आणि घनपाठ होत नसतील तर तुम्ही रोज एक ते पाच वर्ग आणि एक ते पाच घन पाठ करा आणि आपले वर्ग आणि घन लवकरात लवकर कशा प्रकारे पाठ होतील याकडे लक्ष द्या, कारण की तुम्हाला या घटकावरती हमखास प्रश्न विचारला जाणार आहे याची पूर्णपणे गॅरंटी घ्यायची आहे. तर बघा, लक्षात ठेवा, अजून एकदा तुम्हाला व्हिडिओ दाखवते, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित लिहून घेतले तरी चालतील किंवा आपला व्हिडिओ डेली लावून ऐकला तरी चालेल, कारण की ह्या घटकावरती तुम्हाला आपण पाठांतरासारखा भाग घेतलेला आहे. त्यामुळे आज आपण आता या घटकावरतीच थांबणार आहोत आणि हा घटक खूप महत्त्वाचा होता. त्यानंतर उद्याच्या घटकामध्ये आपण असाच प्रकारचा एक महत्त्वाचा टॉपिक घेऊन येणार आहोत. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुमच्या गरजू मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करा. आणि जर कुणाला मोफत माहिती मार्गदर्शन हवे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर पुन्हा एकदा पाहून घ्या वर्ग आणि घन. चालते, धन्यवाद.